चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक Direction Career Academy Karanja Ghadge. आज तुमच्यासाठी जो विषय घेऊन आला आहे तो अत्यंत M P S C असो, P S I, S T I, S O, सरळ सेवा, महाराष्ट्रातली कुठलीही परीक्षा असू द्या विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधून शंभर टक्के तुमचा एक मार्क्स काय होणार आहे, फिक्स होणार आहे. तर चल चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाहायचे आहे महाराष्ट्रातील सीमा, ज्या राजकीय सीमा आहे, ज्या नैसर्गिक सीमा आहे, त्याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो विलंब न करता बघा, आपण आता बघू महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सीमा, महाराष्ट्रातील सीमा. शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो तुमचा एक मार्क फिक्स होणार आहे. व्यवस्थित लक्ष द्या, व्हिडिओच्या एंड पर्यंत बनवून राहा. महाराष्ट्रातील सीमा बघा, दोन प्रकारच्या आपल्या महाराष्ट्रातील सीमा आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिली राजकीय, पहिली कोणती आहे? राजकीय सीमा, आणि दुसरी आहे विद्यार्थी मित्रांनो नैसर्गिक सीमा. कुठली? नैसर्गिक सीमा. आता या दोन प्रकार कसे पडले त्यामध्ये आपण जाणून घेऊ. राजकीय सीमा म्हणजे काय आणि नैसर्गिक सीमा म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो. आता राजकीय सीमा म्हणजे जे प्रशासकीय दृष्टिकोनातून प्रशासकीय दृष्टिकोनातून लोकांनी जे काही राज्य लागलेली आहे ते राजकीय सीमा म्हणजे दुसऱ्या राज्याच्या सीमा लागलेल्या आहे, केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा लागलेल्या आहेत, त्यानुसार आपण त्याला काय म्हणतो, प्रशासकीय दृष्टिकोनातून ज्या स्वतःच्या उपयोगासाठी म्हणा किंवा अभ्यासासाठी, महाराष्ट्राच्या अभ्यासासाठी ज्या राजकीय सीमा आहे त्या राजकीय सीमा आपल्या महाराष्ट्रातील ठरलेल्या आहे. आणि नैसर्गिक सीमा म्हणजे काय, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राला जे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालेलं आहे, कुठे टेकड्या आहे, कुठे पहाड आहे, कुठे एक सौंदर्यीकरण त्याला जुळलेलं आहे, त्याला आपण म्हणतो विद्यार्थी मित्रांनो नैसर्गिक सीमा. चला तर विद्यार्थी मित्रांनो बघू आपण भारत, आपला देश कोणता आहे? भारत. भारतातलंच एक राज्य म्हणजे काय आपला महाराष्ट्र. तर बघा लक्ष द्या, भारतामध्ये किती घटक राज्य आहे? अठ्ठावीस घटक राज्य, अठ्ठावीस अठ्ठावीस घटक राज्य. त्यानंतर केंद्रशासित प्रदेश किती आहे? आठ केंद्रशासित प्रदेश. किती आहे? आठ केंद्रशासित प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहे, त्यामध्ये आठ किती आहे? केंद्रशासित प्रदेश आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामधला आपला जो आहे त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र. आपलं जे राज्य आहे त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र, महाराष्ट्र. आता महाराष्ट्राला जवळपास सहा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. किती राज्यांच्या? सहा राज्यांच्या. शंभर टक्के प्रश्न विचारेल तुम्हाला, पोलीस भरतीला असो, सरळ सेवेला असो, सहा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहे. आणि महाराष्ट्राला विद्यार्थी मित्रांनो एका केंद्रशासित प्रदेशाची एका केंद्रशासित प्रदेशाची काय लागली आहे? सीमा लागलेली आहे, सीमा लागलेल्या आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहे? छत्तीस जिल्हे. किती जिल्हे आहे? छत्तीस जिल्हे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यापैकी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला जे राज्य लागले आहे त्या राज्यांना वीस जिल्ह्यांच्या सीमा लागल्या विद्यार्थी मित्रांनो. किती जिल्ह्यांच्या? वीस जिल्ह्यांच्या. किती जिल्ह्यांच्या लागलेल्या नाही? सोळा जिल्ह्यांच्या विद्यार्थी मित्रांनो त्याला सीमा लागलेल्या नाही आहे. आणि जे अकरा जिल्हे आहे विद्यार्थी मित्रांनो ते आहे भूवेष्टित जिल्हे. भूवेष्टित जिल्हे. आता भूवेष्टित जिल्हे म्हणजे काय याचा आपण कन्सेप्ट थोडा नंतर बघू. बघा लक्ष द्या. महाभारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहे, त्यानंतर आठ केंद्रशासित प्रदेश आहे. महाराष्ट्रामध्ये सहा, सहा राज्यांच्या सीमा महाराष्ट्राला लागलेल्या आहे, त्यानंतर एका केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा लागलेल्या आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे, छत्तीस जिल्ह्यांपैकी वीस जिल्ह्यांच्या सीमा या बाहेरील राज्यांना लागलेल्या आहे, सोळा जिल्ह्यांच्या लागलेल्या नाही. त्यातले अकरा जिल्हे कोणत्या विद्यार्थी मित्रांनो? भूवेष्टित जिल्हे. त्यानंतर बघा छत्तीस जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांमध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके आहे. किती आहे? तीनशे अठ्ठावन्न तालुके विद्यार्थी मित्रांनो. त्यापैकी अठ्ठ्याऐंशी तालुक्यांच्या सीमा ह्या इतर राज्यांना लागलेल्या आहे. किती? अठ्ठ्याऐंशी तालुक्यांच्या सीमा इतर राज्यांना लागलेल्या आहे व दोनशे सत्तर तालुक्यांच्या सीमा लागलेल्या नाही. चला विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, बारीक सारीक माहिती लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण mpsc असो, सरळ सेवा असो, आयबीपीएस असो, टीसीएस असो, हे जे प्रश्न विचारतात विद्यार्थी मित्रांनो हे एकदम अपडेट स्वरूपाचे विचार विचारत आहे. त्यामुळे तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असेल एकदम अपडेट स्वरूपात आणि बारीक सारीक गोष्टी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला समजणं काय आहे गरजेचं आहे. चला लक्ष द्या, महाराष्ट्रातील सीमा बघत आहोत आपण, त्यामध्ये राजकीय सीमा बघत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये भारत देश येतोय. भारत भारतमध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहे, आठ केंद्रशासित प्रदेश आहे. भारतातला एक राज्य म्हणजे कोणता? आपला महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सहा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहे, एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा महाराष्ट्राला लागली आहे. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे, छत्तीस जिल्ह्यातून वीस जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्यांना लागलेल्या आहे, सोळा राज्यांच्या लागलेल्या नाही आणि अकरा जिल्हे काय आहे? भूवेष्टित जिल्हे आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके आहे, अठ्ठ्याऐंशी तालुक्यांच्या सीमा आपल्या महाराष्ट्राला लागल्या, महाराष्ट्राच्या राज्यांना लागलेल्या आहे आणि दोनशे सत्तर तालुक्यांच्या सीमा इतर कोणत्याही राज्याशी लागलेल्या नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, हे बघा हा आपला आहे महाराष्ट्र, हा आपला महाराष्ट्र, हा आपला काय आहे महाराष्ट्र. व्यवस्थित लक्ष द्या. आता महाराष्ट्राला ही दिशा कुठली आहे? उत्तर. कुठली आहे? उत्तर दिशा. ही कुठली आहे? दक्षिण दिशा. ही कुठली आहे? पूर्व दिशा. ही कुठली आहे? पश्चिम दिशा. कुठली आहे? पश्चिम दिशा. तर विद्यार्थी मित्रांनो आपण जे म्हटलं आहे की सहा राज्यांच्या सीमा कुठे लागल्या आहे? आपल्या महाराष्ट्राला लागल्या आहे. तर बघा हा आपला लाडका महाराष्ट्र. तर महाराष्ट्राच्या उत्तरेला जे राज्य लागले आहे त्या राज्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश राज्य.
काय आहे? मध्य प्रदेश राज्य. त्यानंतर महाराष्ट्राच्या पूर्वेला जे राज्य लागलं विद्यार्थी मित्रांनो त्याचं नाव आहे छत्तीसगड. कुठला आहे? छत्तीसगड नावाचं राज्य विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्राच्या आग्नेयेला विद्यार्थी मित्रांनो जे राज्य आहे त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो तेलंगणा. कुठला आहे? तेलंगणा. महाराष्ट्राच्या दक्षिणेला विद्यार्थी मित्रांनो दोन राज्य लागलेले आहे. एक आहे कर्नाटक, कर्नाटक, दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो गोवा. कुठला आहे? गोवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथे आहे एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्याचं नाव आहे दादरा नगर हवेली. काय आहे? दादरा नगर हवेली. आणि एक अजून पुन्हा एक राज्य विद्यार्थी मित्रांनो, त्या राज्याचं नाव आहे ते म्हणजे गुजरात. ते म्हणजे कुठला आहे? गुजरात. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राला सहा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहे, एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागलेली आहे. उत्तर दिशेला मध्य प्रदेश आहे, पूर्व दिशेला छत्तीसगड आहे, आग्नेयला तेलंगणा आहे, दक्षिण बाजूला काय आहे? कर्नाटक आणि गोवा आहे. त्यानंतर जर अरबी समुद्राच्या बाजूने जर एक केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला, पश्चिम दिशेने जर विचार केला तर दादरा नगर हवेली आहे आणि तिथेच एक जर राज्य जर पाहिलं आपण तर गुजरात राज्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, हे झाली ठळक माहिती की आपल्या महाराष्ट्राला सहा राज्यांच्या सीमा लागल्या आहे. पहिलं राज्य मध्य प्रदेश, दुसरं छत्तीसगड, तिसरं तेलंगणा, चौथं कर्नाटक, पाचवं गोवा आणि सहावं काय? गुजरात. सहावं काय? गुजरात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, mpsc कुठं ठळक प्रश्न विचारतोय, सरळ सेवा कुठे ठळक प्रश्न विचारतोय आणि पोलीस भरतीला कुठे प्रश्न जातोय. तुम्हाला प्रश्न विचारेल विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्राला उत्तरेच्या बाजूने जो मध्य प्रदेश जिल्हा लागला आहे त्या मध्य प्रदेश राज्य लागलेला आहे, त्या राज्यांना किती प्रशासकीय विभागाच्या सीमा लागलेल्या आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक एक आपण आता राज्य घेऊ आणि एक एक राज्य घेता घेता आपण त्या मागची पूर्ण काही जे पार्श्वभूमी आहे जाणून घेऊ. भूवेष्टित जिल्हे इथे लिहितोय मी, जिल्हे, चला लक्ष द्या. बघा इथे लिहितोय मी जे आपण राज्य लिहित आहे ते राज्य, व्यवस्थित लक्ष द्या, नोट्स बनवा विद्यार्थी मित्रांनो. काय आहे जे राज्य, त्यानंतर प्रशासकीय, प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभाग आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्या प्रशासकीय विभागातील काय जिल्हे, प्रशासकीय विभागातील काय जिल्हे. तर चला विद्यार्थी मित्रांनो एक एक आपण आता डाऊट क्लिअर करू. पहिला राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो जे उत्तरेला लागलेलं आहे ते ना आहे मध्य प्रदेश. कुठला आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेशाला तीन प्रशासकीय विभागाच्या सीमा लागलेल्या आहे. पहिला आहे विद्यार्थी मित्रांनो नाशिक. पहिला कोणता आहे? नाशिक. दुसरा कुठला आहे? अमरावती.
अमरावती. तिसरा कुठला आहे? नागपूर. नागपूर. चला, नाशिक प्रशासकीय विभागातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागल्या विद्यार्थी मित्रांनो? तीन जिल्ह्यांचा. पहिला कुठला आहे? धुळे. दुसरा कुठला आहे? नंदुरबार. नंदुरबार. तिसरा कुठला आहे? जळगाव. कुठला आहे? जळगाव. अमरावतीमध्ये किती जिल्ह्यांचा आहे? दोन जिल्ह्यांचा. पहिला कुठला? बुलढाणा. पहिला कुठला? बुलढाणा. दुसरा कोणता? अमरावती. कुठला आहे? अमरावती. त्यानंतर नागपूर प्रशासकीय विभागाच्या तीन जिल्ह्यांच्या सीमा लागल्या विद्यार्थी मित्रांनो. त्यामधला पहिला आहे विद्यार्थी मित्रांनो नागपूर, दुसरा आहे भंडारा आणि तिसरा आहे विद्यार्थी मित्रांनो गोंदिया. कुठला आहे? गोंदिया. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. राज्याला तीन प्रशासकीय विभागाच्या सीमा लागलेल्या आहे. पहिला प्रशासकीय विभाग विद्यार्थी मित्रांनो नाशिक, दुसरा प्रशासकीय विद्यार्थी मित्रांनो अमरावती आणि तिसरा जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे नागपूर. नाशिक मधले तीन जिल्हे म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव. त्यानंतर अमरावतीमधले दोन जिल्हे बुलढाणा आणि कुठला? अमरावती. नागपूर मधले तीन जिल्हे म्हणजे नागपूर, भंडारा आणि काय? गोंदिया. नागपूर, भंडारा आणि काय? गोंदिया. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, लक्ष द्या, महाराष्ट्राच्या पूर्वेला जे राज्य लागलं आहे त्याचं नाव आहे छत्तीसगड. कोणता आहे? छत्तीसगड. छत्तीसगडला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा आहे? एका, म्हणजे कोणता? नागपूर. कुठला? नागपूर. नागपूर मधले कोणकोणते जिल्हे आहे? पहिला आहे विद्यार्थी मित्रांनो गोंदिया. कुठला आहे? गोंदिया. आणि दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली. कुठला आहे? गडचिरोली. तर बघा विद्यार्थी, एक एक कन्सेप्ट क्लिअर करत चालायचं तुम्हाला, जेणेकरून कुठलाही कन्सेप्ट राहिला नाही पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तीन नंबरला मी सांगते तुम्हाला तुम्हाला जे महाराष्ट्राची आग्नेय दिशा आहे तिथे जे राज्य लागलं आहे त्याचं नाव आहे तेलंगणा. कुठला आहे? तेलंगणा. तेलंगणाला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा लागल्या आहे? तर बघा पहिले ते पहिला विद्यार्थी मित्रांनो नागपूर. कुठला आहे? नागपूर. दुसरा आहे यवतमाळ, सॉरी दुसरा आहे अमरावती. कुठला आहे? अमरावती. आणि तिसरा आहे विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर. चला, नागपूर मधले कोणकोणते जिल्हे आहे? दोन आहे. एक म्हणजे पहिला कुठला आहे? गडचिरोली. गडचिरोली. दुसरा आहे चंद्रपूर. दुसरा आहे चंद्रपूर. अमरावतीमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ. कुठला आहे? यवतमाळ. छत्रपती संभाजीनगरचा जो जिल्हा लागला विद्यार्थी मित्रांनो तो आहे नांदेड. तो का आहे? नांदेड. म्हणजेच महाराष्ट्राच्या आग्नेयेला जे राज्य आहे त्याचं नाव आहे तेलंगणा. त्याला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा लागल्या आहे? म्हणजे नागपूर, अमरावती आणि काय छत्रपती संभाजीनगर. नागपूरमधले किती जिल्हे? दोन जिल्हे, गडचिरोली आणि काय चंद्रपूर. अमरावतीमधला कोणता जिल्हा? यवतमाळ जिल्हा. आणि छत्रपती संभाजीनगरचा जो जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो त्याचं नाव आहे काय? नांदेड. त्याचं नाव काय आहे? नांदेड. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्राच्या दक्षिणेला जे राज्य आहे त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे कर्नाटक.
कोणता आहे? कर्नाटका. कर्नाटक कर्नाटकला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा लागलाय? पहिली प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. दुसरा विद्यार्थी मित्रांनो पुणे आणि तिसरा विद्यार्थी मित्रांनो कोकण. कोण आहे? कोकण. छत्रपती संभाजीनगर मधला पहिला विद्यार्थी मित्रांनो नांदेड, दुसरा लातूर, तिसरा धाराशिव, तिसरा कोणता? धाराशिव. पुण्यामधला पहिला सांगली, दुसरा सोलापूर, कुठला? सोलापूर. कोकणामधले कोणता विद्यार्थी मित्रांनो? सिंधुदुर्ग, कुठला? सिंधुदुर्ग. आणि इथला अजून एक आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे कोल्हापूर आहे एक, म्हणजेच कोकणामधला एक, म्हणजे तीन तीन सहा आणि एक सात जिल्ह्यांच्या सीमा या कर्नाटक राज्याला लागलेल्या आहे. म्हणजेच महाराष्ट्राचे तीन प्रशासकीय विभाग आहे. पहिला कुठला आहे? छत्रपती संभाजी नगर, नंतर आहे पुणे, नंतर आहे कोकण. छत्रपती संभाजीनगरचे तीन जिल्हे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे एक नांदेड, दुसरा लातूर, तिसरा धाराशिव. धाराशिव हे उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव पडलेलं आहे, जे ज्याचं नाव पहिले उस्मानाबाद होता आणि आता काय आहे? धाराशिव आहे. तर पुण्यातले तीन जिल्हे आहेत, सांगली आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे. त्यानंतर कोकणातले एक आहे तो म्हणजे कोणता आहे? सिंधुदुर्ग. तो कोणता आहे? सिंधुदुर्ग. म्हणजे बघा आपला महाराष्ट्र मध्य प्रदेश क्लिअर झाला, त्यानंतर छत्तीसगड क्लिअर झाला, त्यानंतर तेलंगणा क्लिअर झाला, त्यानंतर कर्नाटका क्लिअर झाला. आता आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचा आवडीचा, जो तुम्हाला फिरायला आवडतो तो म्हणजे कोणता आहे? पाच नंबरचा जो राज्य आपण धरलेला आहे त्याचं नाव आहे विद्यार्थी मित्रांनो गोवा. त्याचं नाव काय आहे? गोवा. गोव्याला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा आहेत? म्हणजे एक म्हणजे कुठला? कोकण. एक मधला कोणता? कोकण. आणि त्याला जिल्ह्याची सीमा विद्यार्थी मित्रांनो सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग. त्याला पाच झाले. सहा नंबरला विद्यार्थी मित्रांनो एक केंद्रशासित प्रदेश आहे. सहा नंबरला म्हणतो मी एक जो केंद्रशासित प्रदेश मी तुम्हाला सांगितला, ज्या एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. म्हणजेच काय, जी सीमा राजकीय दृष्टिकोनातून आपण धरलो जातो त्याला आपण इथे लिहू विद्यार्थी मित्रांनो. बघा केंद्रशासित प्रदेश म्हणजेच दादरा, दादरा सहा नंबरला दादरा नगर हवेली, दादरा नगर हवेली. तिला किती प्रशासकीय विभागाची सीमा आहे? एक, म्हणजे कुठला? कोकण. कुठला? कोकण. आणि जिल्हा कोणता विद्यार्थी मित्रांनो? पालघर. कुठला आहे? पालघर. आता जो शेवटचा राज्य उरलेला आहे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे आपलं गुजरात. आणि गुजरात राज्याला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा आहे, किती राज्यांच्या सीमा आहे ते नक्की कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. कारण प्रत्येक गोष्ट जर आपण जाणून घेतली, जर अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि गुजरातला किती प्रशासकीय विभागाच्या सीमा आहे, गुजरातला किती जिल्ह्यांच्या सीमा आहे, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका विद्यार्थी मित्रांनो. तुमचा नक्कीच हा क्लिअर झाला असेल पूर्णच्या पूर्ण. जो काही आपला प्रशासकीय राज्य आहे, पहिले कोणता आहे? मध्य प्रदेश, त्याचा प्रशासकीय विभाग, त्याचे जिल्हे. त्यानंतर छत्तीसगड, छत्तीसगड बघा, छत्तीसगड, छत्तीसगडला नागपूर, गोंदिया, गडचिरोली. तेलंगणा नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि काय आहे नांदेड आहे. त्यानंतर कर्नाटक आहे छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर आणि धाराशिव. त्यानंतर पुणे, सांगली, सोलापूर आणि काय कोल्हापूर. कोकणमध्ये सिंधुदुर्ग, त्यानंतर गोवा, कोकण, सिंधुदुर्ग. त्यानंतर दादरा नगर हवेली पाहिले विद्यार्थी मित्रांनो, कोकण आणि पालघर. गुजरात तर तुम्हाला सांगायचं आहे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, पण एक महत्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला सांगणे अत्यंत गरजेचे आहे. जे बदलती अभ्यास पद्धती आहे, व्यवस्थित लक्ष द्या. जी बदलती अभ्यास पद्धती आहे, तुम्हाला अभ्यास पद्धतीनुसार अभ्यास करायचा आहे तो कसा, तुम्हाला प्रश्न विचारेल विद्यार्थी मित्रांनो. तो प्रश्न बघा कसा आहे. तो प्रश्न असा आहे, सीमेनुसार, बघा लक्ष द्या, सीमेनुसार सीमेनुसार वेगळा वेगळा जिल्हा जिल्हा कोणता? सीमेनुसार वेगळा जिल्हा कोणता? बघा मग तुम्हाला ऑप्शन देईल विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. पहिला ऑप्शन काय आहे, चला लक्ष द्या, धुळे, धुळे. दुसरा आहे बी नंबर नंदुरबार, नंदुरबार. सी नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो नाशिक, नाशिक. आणि डी नंबरला दिला आहे विद्यार्थी मित्रांनो पालघर. काय दिला आहे? पालघर. चला सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न समजला का? प्रश्न समजणं गरजेचे आहे. सीमेनुसार वेगळा जिल्हा कोणता? पहिला ऑप्शन आहे धुळे, दुसरं कोणता आहे नंदुरबार, तिसरं कोणता आहे नाशिक आणि चौथं कोणता आहे पालघर. आता वेगवेगळ्या प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही लावाल का वेगळा जिल्हा कसा आहे, पण प्रश्नामध्ये काय दिला आहे की सीमेनुसार वेगळा जिल्हा कोणता विद्यार्थी मित्रांनो. तर गौर से ध्यान दो, इस प्रश्न में क्या उत्तर छुपा है, लक्ष द्या, इस सवाल में क्या उत्तर छुपा है. धुळे बघा विद्यार्थी मित्रांनो दोन जिल्ह्यांना लागलेला आहे, बघा लक्ष द्या. हे बघा नंदुरबार म्हणजेच काय मध्य प्रदेशला, त्यानंतर गुजरातला सुद्धा धुळ्याची सीमा लागली आहे विद्यार्थी मित्रांनो. चला एक मी जिल्हा सांगून दिला तुम्हाला. चला त्यानंतर नंदुरबार, नंदुरबार मध्ये सुद्धा नंदुरबार हा मध्य प्रदेशला सुद्धा लागलेला आहे, त्यानंतर गुजरातला पण लागलेला आहे. चला तुम्हाला दुसरा पण मी गुजरातचा जिल्हा सांगून दिला. पालघर विद्यार्थी मित्रांनो बघा दादरा नगर हवेलीला पण पालघर लागलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो गुजरातला सुद्धा पालघर लागलेला आहे. बघा तिसरा पण जिल्हा मी तुम्हाला सांगितला. आता एक जो उरलेला आहे तो तुम्ही शोधा विद्यार्थी मित्रांनो. मग नाशिक जिल्हा आहे तो फक्त एकाच प्रशासकीय विभागाला लागलेला आहे, इतर प्रशासकीय विभागांना लागलेला नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे सांगण्यामागचा अर्थ असा आहे तर धुळे हा दोन राज्यांना लागलेला आहे, नंदुरबार दोन राज्यांना लागलेला आहे, पालघर दोन राज्यांना लागला आहे, पण एकमेव नाशिक असा जिल्हा आहे का तो फक्त एकाच जिल्ह्याची सीमा आहे, ती इतर कुठल्याही राज्याला लागलेला नाही, एकाच राज्याची सीमा आहे विद्यार्थी मित्रांनो. मग सीमेनुसार जर वेगळा जिल्हा तुम्हाला ठरवायचा असला, कुठला जिल्हा आहे? नाशिक. कुठला जिल्हा आहे? नाशिक.
असा विद्यार्थी मित्रांनो, राजकीय सीमा लक्षात ठेवा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एकच आहे, तुम्हाला हा सगळा डाटा तुम्हाला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशाचे तीन राज्य, त्याचे जिल्हे, छत्तीसगड मधले राज्य, त्याचे जिल्हे, तेलंगणा, कर्नाटका, गोवा, दादरा नगर हवेली आणि गुजरात, आणि काय गुजरात. या सगळ्या बाबींचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो, हा लक्षात ठेवावा लागेल. शंभर टक्के तुम्हाला एक प्रश्न इथं क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तुमचा येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये याच्यावर शंभर टक्के तुमचा प्रश्न काय होणार आहे, क्लिअर क्लिअर होणार आहे. तर समोरच्या पार्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील नैसर्गिक सीमा. ज्या पद्धतीने तुम्हाला राजकीय सीमा विद्यार्थी मित्रांनो मी एक्सप्लेन करून सांगितल्या, त्याच पद्धतीने तुमच्या डायरेक्ट डोक्यामध्ये त्या पाठ होऊन जाईल. म्हणजे कोणत्या आपल्या नैसर्गिक सीमा आपल्याला पाहायच्या विद्यार्थी मित्रांनो. तर आपला Direction Career Academyचा प्लॅटफॉर्म शंभर टक्के वर्षानुवर्षे तुमच्यासोबत जुळलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी तुम्हाला जर Direction Career Academyचा प्लॅटफॉर्म जर तुम्हाला आमच्याशी जुळायचं असेल तर नक्की अमरावती ते नागपूर रोडवर आपलं कारंजा घाडगे म्हणून शहर आहे, तिथे आपला डीसीएचा प्लॅटफॉर्म आहे, म्हणजेच Direction Career Academy. नमस्कार, धन्यवाद.